डॉक्टर्स आहे, नर्सेस आहेत किंवा जे पण त्यांच्या पद्धतीमध्ये जे आपल्या कार्यामध्ये करत आहेत त्या फील्डमध्ये, तर त्यांच्या सर्वांसाठी सुद्धा कार्यक्रम राबवला जातो मेडिकल विंगच्या अंतर्गत. एज्युकेशन विंगच्या अंतर्गत जे आहे ते त्यांना शैक्षणिक पात्रता दिली जाते, जसं की व्हॅल्यू एज्युकेशन दिलं जातं किंवा मेंटल हेल्थ किंवा सायकोलॉजिस्ट ज्या हिशोबाने काउन्सिलिंगचे कोर्सेस केले जातात. आणि ज्युरिस्ट विंगमध्ये जे आहे, जसं वकील आहेत किंवा जजेस असतात, त्यांच्यासाठी पण कार्यक्रम राबवले जातात. अशा पद्धतीने खूप काही सेवा आपली ही संस्था कार्य करत असते. तसंच सोशल विंगच्या द्वारे सामाजिक कार्यसुद्धा आपले ही कार्य करत असते, संस्था कार्य करते. जसं की सामाजिक स्तरावर पाहिलं तर कुठं भूकंप होतात किंवा कुठं पूर येतो, तर त्या स्थानावर जाऊन आपली ही संस्था तिथं जाऊन त्यांना त्या आपत्तीग्रस्त जे झालेले आहेत लोक त्यांना पण मदत कार्य करत असतात. किंवा मेडिकल विंगच्या द्वारे जे आहे ज्यांना ब्लड डोनेट करणं वगैरे जे आहे ते पण कार्य राबवत असतात. जसं करोना काळामध्ये पण पाहिलं आपण की खूप काही असं अस्तव्यस्त सगळं संपूर्ण आंतरराष्ट्रीय पातळीवर आर्थिक आणि सामाजिक आणि मानसिक स्तरावर लोकांची मनस्थिती ढासळली असताना सुद्धा आपली ही कार्य संस्था करत होते आणि त्यांना मनोबलाने आणि शारीरिक बलाने सुद्धा स्टेबल करण्याचं कार्य आपली आंतरराष्ट्रीय जी संस्था आहे ती करत आहे, आध्यात्मिक संस्था. आणि ह्याच्यातूनच जसं आता आपल्याला उदाहरण द्यायचं म्हटलं तर आपली ही सासवड सेवा केंद्रातर्फे पण आयुर्वेदिक आपण हे बनवलं होतं सॅनिटायझर आणि ते पण वाटप केलं होतं. तर अशा पद्धतीने सुद्धा खूप काही कार्य आपली संस्था करत असते, सामाजिक स्तरावर पण करते, मानसिक आणि बऱ्याच गोष्टींवर फोकस देत असते आपले हे कार्य जे आहे. तर सांगायचं म्हटलं तर खूप काही सांगण्यासारखं आहे आपल्या संस्थेविषयी, पण आध्यात्मिक संस्था जी आहे ती खूप 1936 सालामध्ये स्थापन झालेली असून आतापर्यंत तिचं कार्य जे ते 86 ते 87 वर्ष झालेले चालू आहे. आणि आध्यात्मिक मेडिटेशनच्या द्वारे, मनोबलाच्या द्वारे आपण कसं आपल्याला स्वतःची आणि इतरांची उन्नती कशी करायची आहे ते पण आपल्या ह्याच्यामध्ये सांगितलं जातं.
ओम शांती.
ने आपको ऐसी ताकत दी है जो आप जो चाहे वो लिख सकते हैं. अब इस लिखत से किसी का भाग्य बनता भी है तो किसी का बिगड़ता भी है, और जो सच है आप लोग वही लिखेंगे. तो इसीलिए तो सब डरते हैं ना आप, है ना, कि इनके आगे कुछ भी बोलना नहीं है, क्योंकि हर एक ने आपको अथॉरिटी दी है, जैसे भगवान ने दी है. हर किसी के बस की बात तो ये होती नहीं कि हर कोई मीडिया में काम करे. बोलना सब चाहते हैं लेकिन हिम्मत कोई और दिखाते हैं, जिसमें से आप लोग कुछ बैठे हैं. तो परिवार वाले भी है, बहुत सारे लोग हैं, बोलते हैं कि आप लोग अपनी दिनचर्या कैसे मेंटेन करते हैं. ऐसा देखा था, एक मीडिया वाले आए थे, क्या माना एक महिला थी, तो आप खुद को कैसे मेंटेन करते हैं, इतनी जब भागदौड़ होती है. तो वो बोली कि हमें तो कभी मेकअप करने का भी टाइम नहीं होता है, जैसे न्यूज आई हम अपने आप ताज़ा हो जाते हैं. <laughs> तो इतनी ताकत माना इतना दिल से आप लोग ये काम करते हैं. एक प्रोफेशन नहीं है सिर्फ, ये आपकी क्या बोलते हैं उसको, की तुमची एक आवड आहे म्हणून तुम्ही हे कार्य खूप जोमाने करता आणि त्यामुळे सतर्क कायम तुम्ही समोर असता. जिथे जिथे आम्ही जातो, नानांना तर आम्ही प्रत्येक ठिकाणी बघतोच, प्लस तुमच्यातले काही लोक असतात की जिथे जिथे आम्ही प्रोग्रामला जातो आम्हाला बोलवतात, मग ते आश्रम असो किंवा कुठला आपला सांस्कृतिक कार्यक्रम असो, तिथे तुमच्यापैकी काही बरेच जण लोक हजर असतात. तर आता मी थोडक्यात दीदींना सांगते की आज जे आपण रक्षाबंधनच्या निमित्ताने इथं एकत्रित झालो आहोत, तर त्याबद्दल दीदी आता थोडंसं तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे.
ती खूप गरज आहे. जसं प्रत्येकाला आपल्याला काही ना काही द्यायचं आहे. मी नाही म्हणत की तुम्ही स्थूल वस्तूच त्यांना द्या, एखाद्याला तुम्ही आधार द्या, एखाद्याला तुम्ही उत्साहाचे बोल बोला, एखाद्याला काही नको, फक्त पाठीवर तुम्ही हात फिरवा किंवा थाप द्या. खूप काय, बस त्याचं दुःखच दूर होणार, आपलेपणा वाटेल, हो आपले आहे हे. आणि आता जगाला याची खरंच खरंच गरज आहे. अजून एक गोष्ट, प्रकृतीला पण, प्रकृती ज्यावेळेस म्हणतो आपण तर पाच तत्व, जल, वायू, अग्नी, पृथ्वी आणि आकाश, या पाच तत्वांनाही आता शक्तीची गरज आहे. जी आपण बघत आहोत की हे पाच तत्व ही आता विनाशाकडे वळालेले आहे. भूकंप होणं, ज्वालामुखी होणं किंवा मग पूर येणं, किती लोकांना हानी होत आहे. या पाच तत्वांनाही आपल्याला सकाश म्हणा किंवा शक्ती देण्याची गरज आहे आणि ती ताकद आपल्यातच आहे, आपणच करू शकणार आहोत.
ताकद कशी आपण देऊ शकणार आहोत? आज प्रकृतीला पण काय पाहिजे? स्नेह पाहिजे, प्रेम पाहिजे, सकारात्मकता पाहिजे. तर आपल्याला बघायचं आहे की आपण किती सकारात्मक राहत आहोत. मला माहिती आहे की तुमचा एक असा फील्ड आहे जिथे टोटली निगेटिव्हनेस आहे, पाऊल ठेवलं निगेटिव्हनेस आहे. इथपर्यंत पण तुम्ही आलात तर असंही असू शकते की अनेकांना तुम्ही फोन केलात, काही कारणावश नाही येऊ शकले, पण एक निगेटिव्ह इन्फॉर्मेशन पण मिळू शकते. पण अशा वेळेस आपण किती सकारात्मक आहोत, किती आपण सक्षम आहोत, किती आपण मन आणि बुद्धीला एकाग्र करू शकत आहोत, याची आता सगळ्यांनाच गरज आहे, काळाची गरज आहे. आपल्याला पाणी, तुम्ही नदीला जा, पाणी फ्री आहे, आहे कुठला टॅक्स? पाण्याला पॉझिटिव्हनेस द्या तुम्ही, खूप छान आहे, तुझ्यामुळे माझं जीवन आहे. किंवा कोरोनाच्या पिरियड.